नमस्कार, मी वैभवी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जर का तुम्हाला माझे vlog किंवा blog पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आम्ही 2-3 दिवसासाठी गावाला गेलेलो होतो. गावावरून आल्यानंतर दुसऱ्या दिवशीचं बिझी routine मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सकाळी घरातला नाश्ता आणि स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर घरातली जी वरची कामं असतात ती मी पटपट कशी आवरते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर गावावरून आल्यानंतर घरातील सर्व भांडी वगैरे आहेत ते धुवूनच स्वयंपाकासाठी किंवा नाश्त्यासाठी वापरावी लागतात, कारण भरपूर प्रमाणात धूळ वगैरे येते त्यामुळे. आणि त्यामुळे मग नाश्ता आणि स्वयंपाक आवरायला थोडासा उशीर लागला आणि त्यामध्येच आज नाश्त्यामध्ये इडली सांबर चटणी होतं, चपाती भाजी अशा प्रकारचा स्वयंपाक देखील होता. आणि हे सर्व आवरायला मला नाश्ता करून घ्यायला जवळपास 11 वाजलेल्या होत्या आणि त्यानंतर मग मी वरची कामं आवरायला सुरुवात केली. सकाळून आरव वगैरे स्कूलला जातो, त्यामुळे त्याचं देखील आवरायला लागतं. आणि खरंच आज गावावरून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी घरातली कामं आवरायला उशीर होतो आणि कामं देखील भरपूर असतात. तर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मी पटकन भांडी पण घासून घेतली आणि किचन ओटा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, कारण किचन ओटा मी आज पुसून घेतला नाही, धुवूनच घेतला, कारण धूळ वगैरे आलेली असते ती देखील निघून जाते. आणि पटकन ते आवरून घेतल्यानंतर मग देवपूजा करायला घेतली. दररोज कसं असतं, मी देवपूजा 9 ते 10 मध्येच आवरून घेते, पण आज मला देवपूजा देखील करायला टाईम भेटला नाही, त्यामुळे आज देवपूजेसाठी 11:30 वाजले. देवपूजा केली, गार्डनमधलं एक गुलाबाचं फूल देवाला वाहिलं, त्यानंतर मग तुळशीची देखील पूजा केली आणि त्यानंतर मग लगेच मी कपडे धुण्यासाठी गेले. गावावरून आल्यानंतर भरपूर कपडे पडतात, त्यामुळे आज जवळपास 1 ते 1.5 बकेट इतकी कपडे होती. आणि ही कपडे आहेत ती मी डायरेक्ट मशीनला न लावता मी अगोदर हाताने धुवून घेते आणि त्यानंतर मशीनला फक्त सुकवण्यासाठी टाकते, कारण मला हाताने धुतलेली कपडे आवडतात. मशीनमध्ये डाग वगैरे कपड्यांना पडलेले असतात ते निघत नाहीत आणि मशीनमध्ये फक्त फ्रेश होऊन निघतात असं मला वाटतं. आणि मला हाताने कपडे धुवायला खूप आवडतं किंवा मला हाताने धुतलेली कपडे आवडतात, त्यामुळे मी हाताने कपडे धुते आणि कधी कधी कंटाळा आला असेल तरच मशीनला वॉश करायला कपडे लावत असते. तर अगोदर कपडे पाण्यामधून काढले आणि त्यानंतर निरमा आणि डेटॉलच्या पाण्यामध्ये घालून अगदी छान असे मी दाबून प्रेस करून त्यानंतर ब्रशने घासून कपडे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर मग मशीनमध्ये हे कपडे घातले सुकवण्यासाठी. फक्त मशीनमध्ये मी कपडे हे सुकवून घेणार आहे, तोपर्यंत बाकीचं काम आहे ते आवरून घेते. तर कपडे सुकवत आहेत तोपर्यंत इथं मी गावावरून एक अळूची गड्डी आणलेली होती लावण्यासाठी. तर अगोदरच माझ्याकडे अळू आहे, तरी देखील हे अळू मी आणलेलं आहे, कारण पहिली अळू आहे ती भाजीची अळू आहे आणि आत्ता जी आणलेली आहे ती वडीची अळू आहे.
अळूमध्ये देखील प्रकार असतात. भाजीची अळू वेगळी असते आणि वडीची अळू आहे ती वेगळी असते. तर आता जी कुंडीमध्ये पानं दिसत आहेत ती भाजीच्या अळूची पानं आहेत आणि आता आणलेली आहे ती वडीची आहे. त्यामुळे मग मी आता यामध्ये दुसरं बेट आहे अळूचं ते लावून घेते. तर या पद्धतीने एकाच कुंडीमध्ये ही अळू आहे ती मी लावून घेतली आणि त्यानंतर मग झाडांना पाणी घालायला घेतलं. तर झाडं देखील खूप सुकलेली होती. गावावरून आल्यानंतर 2-3 दिवस झाडांना पाणी मिळालेलं नव्हतं आणि रात्री आम्ही गावावरून आल्यानंतर त्यामधले एक गुलाब देखील वरच्या स्टँडवरून खाली पडलेलं होतं आणि मी पाणी घालत असताना वरच्या काकू आहेत त्या बघत होत्या खिडकीमधून आणि माझ्यासोबत बोलत होत्या. त्या म्हणत होत्या की एक कुंडी पडलेली होती त्याबद्दलच मला त्या बोलत होत्या. तर काय माहिती कुंडी स्टँडवरून कशी पडली, पक्ष्यांनी पाडलेली होती का पावसामध्ये जास्त वारं सुटलेलं होतं त्यामुळे पडलेली होती, काहीच लक्षात येत नव्हतं. मग रात्रीच कुंडीवरती मांडलेली होती. झाडांना पाणी घेतलं आणि टेरेस आहे ते स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर मग मॉपने फरशी देखील घरामधली सगळी पुसून घेतली आणि मग त्यानंतर मग मी कपडे वाळायला घालायला घेतले. तर ह्या 2 साड्या आहेत त्या मी गावावरून आल्यानंतर आता स्वच्छ धुवून घेतल्या, कारण ह्या साड्या मी गावाला घातलेल्या होत्या गेल्यानंतर. मग ह्या साड्या धुतल्या आणि मी अशाच वरती पाणी नितळण्यासाठी ठेवलेल्या होत्या, कारण साड्या मी मशीनमध्ये सुकवायला टाकत नाही किंवा टाकलेल्या नव्हत्या. त्यामुळे यामधलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं होतं. म्हटलं अगोदर साड्या आपण वाळत घालूयात. तर माझं टेरेस आहे ते बऱ्यापैकी मोठं आहे, त्यामुळे पलीकडच्या बाजूला स्टँड ठेवलेत आणि त्याच्यावरती तुम्ही बघू शकता झाडांच्या कुंड्या ठेवलेल्या आहेत. आणि मग अलीकडं आहे ते इथं मी कपडे वाळत घालायचं स्टँड ठेवलेलं आहे, ते देखील आरामशीर या गॅलरीमध्ये बसतं. आणि पलीकडच्या बाजूला मी एक दोरी बांधून घेतलेली आहे, कारण या स्टँडवरती देखील कधी कधी कपडे जास्त असतील तर बसत नाही किंवा कपडे घालायला हे स्टँड पुरत नाही, त्यामुळे मी पलीकडे एक दोरी बांधून घेतलेली आहे. तर दोन्ही साड्या मी वाळत घातल्या, तोपर्यंत मशीनमधली कपडे पण छान सुकलेली होती, ते पण कपडे मी या स्टँडवरती वाळत घालत आहे. गावावरून आल्यानंतर खूप कपडे पडतात, त्याचबरोबर हर एक भांडं मला स्वयंपाक करण्यासाठी धुवून घ्यावं लागतं, कारण भरपूर धूळ जमा झालेली असते. त्यामुळे मग स्वयंपाक करायला आज लेट झाला, 11 वाजले सगळं आवरायला आणि त्यानंतर मग वरची कामं 11पासून पुढे, तोपर्यंत मला 1 वाजलेली होती सगळी कामं आवरेपर्यंत. आणि झाडांमध्ये म्हणाल तर मी कढीपत्त्याचं पण झाड लावलेलं आहे, पण ते कढीपत्त्याचं झाड मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या प्रकारे सुकलेलं आहे. तर ते झाड कशामुळे असं झालेलं आहे माझ्या अजिबात लक्षात येत नाही. तर याला काय करावं मला काहीच कळत नाही. तुमच्याकडे काही उपाय असेल तर मला नक्की सांगा. तर त्यानंतर मग घरातली सगळी कामं आवरल्यानंतर मग मी फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर मग आरव येतो. तर ही सगळी कामं आवरायला मला खरंच 1 वाजलेले होते. आज वरची कामं आवरायला 2 तास गेलेले होते. तर आजचं हे बिझी routine तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.